सामाजिक, आर्थिक आणि राजकीय मुद्द्यांवर जनजागृती करण्यासाठी मंडल यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर यात्रा राज्याच्या विविध भागात पोहोचणार आहे. काही राजकीय पक्षांनी त्याला विरोध केला आणि कमंडल यात्रा काढली. या पक्षांनी त्यावेळी VP सिंह सरकार पाडले होते. आज तेच लोक सत्तेत आहे. जनतेला याचे सत्य कळावे यासाठी मंडल यात्रा काढली असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राजू राजपूरकर यांनी केली.
हे तेच कमंडल आहे जे कमंडलच्या माध्यमातून तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला होणारा जो मार्ग होता मंडल आयोग, त्याला तुम्ही विरोध केला होता. या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टी या पक्षाने राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील किंवा त्यावेळेचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी साहेब, तुम्ही भारतीय जनता पक्षाने कमंडल यात्रा काढून ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केला होता. हा तो होता. आणि जर नाही केला असेल तर देवेंद्रजी, या कमंडल यात्रा तुम्ही काढली नव्हती असं खुलेआम तुम्ही मीडियासमोर या आणि सांगा. भारतीय जनता पार्टीने ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केला होता, मंडलच्या विरोधामध्ये कमंडल यात्रा काढली होती, ते हेच कमंडल. आणि माझा खुला आरोप आहे, कमंडलच का? त्यावेळेला ओबीसी हा शूद्र समजला जायचा, शूद्र गणला जायचा, त्या ओबीसीला आरक्षण मिळणार होतं, तो ओबीसी राजकीय सत्तेमध्ये मुख्य प्रवाहामध्ये येणार होता, त्याला ते आरक्षण मिळू नये यासाठी कमंडल यात्रा काढली. आणि कमंडलच का वापरलं? ते यासाठी की ओबीसीला जाणीव करून देण्यासाठी की तो शूद्र आहे. जुन्या काळामध्ये या कमंडलचा उपयोग कशासाठी व्हायचा हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. याच्यातलं पाणी घेऊन शूद्रावरती शिंपडलं जायचं, अपवित्रम पवित्रम अपवित्र पवित्रम करून, आणि त्या शूद्राला एखाद्याची सावली आपल्यावरती पडली तर त्याला त्या शूद्राला पवित्र करण्यासाठी आणि ते कमंडल तुम्ही वापरलं आणि ओबीसीला तुम्ही हे दाखवलं की तुम्ही शूद्र आहे. लाज वाटते मला. आणि आज तुम्ही विचारताय की तुम्ही ओबीसीचा उद्धार केला.